मुंबई इंडियन्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरच्या विजयानंतर पॉईंट टेबलमध्ये झाले मोठे बवाल. दोन टीमा झाल्या क्वालिफाय. या चार टीमामध्ये मोठी लढाई होणार. दोन टीमांचे रस्ते झालेले आहेत सर्व बंद. दोन टीमा I P एलमधून टाटा बाय बाय होण्याच्या मार्गावरती आहेत. पॉईंट टेबलमधून झालेले आहेत आउट. तर पॉईंट टेबलचे समीकरण कसे असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवर. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने पंजाब किंग्स विरुद्ध विजय मिळवला आणि मुंबई इंडियन्सने चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध विजय मिळवला आणि त्यांच्या विजयाने पॉईंट टेबलमध्ये बवाल झालेला आहे. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर तिसऱ्या क्रमांकावरती पोहोचलेले आहे, तर मुंबई इंडियन्स सहाव्या क्रमांकावरती पोहोचलेले आहे. तर गुजरात टायटन्स आणि दिल्ली कॅपिटल्स थोडक्यात ते प्लेऑफमध्ये पोहोचलेले आहे. त्यांना तर गुजरात टायटन गुजरात टायटन्स पहिल्या क्रमांकावर आहे. गुजरात टायटन्सला अजून त्यांचे सात सामने शिल्लक आहेत. सात सामन्यापैकी फक्त तीन सामने त्यांना टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकायचे आहेत. तर दिल्ली कॅपिटल्सलाही सात सामन्यापैकी तीन सामने जिंकायचे आहेत. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरला सात सामन्यापैकी तीन सामने जिंकायचे आहेत. नंतर पंजाब किंग्सलाही सात सामन्यापैकी तीन सामने जिंकायचे आहेत. लखनौ सुपर जायंट्सलाही आठ सामने सात सामन्यापैकी त्यांनाही तीन सामने टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकायचे आहेत. तर मुंबईला सात सामन्यापैकी चार सामने जिंकायचे आहेत. तर गुजरात, दिल्ली यांचे पॉईंट टेबलचे समीकरण थोडे सोपे असणार आहे. नंतर मुंबई इंडियन्सलाही सात सामन्यापैकी चार सामने जिंकायचे आहेत. तर चेन्नई सुपर किंग्स, राजस्थान रॉयल्स आता एक चूक त्यांना या प्लेऑफमधून बाहेर करेल आणि ते एक आता एका मॅचमध्ये त्यांचा पराभव आणि ते पॉईंट टेबलमधून बाहेर जातील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, टॉप चारमध्ये कोणत्या टीमा पोहोचतील? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.